नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. संक्रांत स्पेशल आपण रेसिपी पाहतोय. त्यामध्ये मी याच्या अगोदरही तिळगुळाचे लाडू, गुळपोळी याची रेसिपी मी दाखवलेली आहे आणि आज मी तुम्हाला तीळ पापडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. एकदम साधी सोपी, तीनच इंग्रेडियंट्स लागणार आहेत आपल्याला आणि त्यामध्ये एकदम पातळ अशी पोळी कशी लाटायची हेही मी तुम्हाला यामध्ये टिप्स सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर किचनमध्ये जाऊया. कढई इथे मी गरम करायला ठेवलेली आहे आणि एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत. शक्यतो अनपॉलिश तीळचाच वापर करायचा, म्हणजे याची टेस्ट ही एकदम छान लागते. आणि व्यवस्थित असं मंद गॅसवर एक 3 ते 4 मिनिट आपल्याला सतत असे हलवत तीळ एकसारखे खमंग भाजून घ्यायचे. एक 2 ते 3 मिनिटानंतर पाहूया, तीळ व्यवस्थित तडतड करायला लागलेले आहेत. आणखी एखाद मिनिटभर आपण हे छान खमंग भाजून घेणार आहोत. तीळ येथे व्यवस्थित भाजून आपण थंड करायला ठेवलेले आहेत. तीळ आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण साखर मेल्ट करून घेणार आहोत. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि एक वाटी तिळासाठी आपल्याला एक वाटी साखर हेच प्रमाण घ्यायचं आहे आणि साखर व्यवस्थित कढईमध्ये अशी पसरवून ठेवायची आहे. आणि आता आपण साखर मेल्ट होण्याची वाट पाहणार आहोत. साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. यापूर्वी मी तिळाचे लाडू, तिळपोळी कशी बनवायची याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखी थोडीशी मेल्ट होऊ द्यायची आहे आपल्याला साखर, मगच आपल्याला त्याला चमचा लावायचा आहे. बऱ्यापैकी साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे. आता कडेची जी साखर आहे ती उलटण्याने अशी मध्ये घ्यायची आहे, म्हणजे आपली साखर पटकन मेल्ट होण्यास मदत होईल. आणि व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि साखर छान मेल्ट होईपर्यंत आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, गॅस वाढवायचा नाही, नाही तर साखरेचा जो आपला पाक तयार होणार आहे तो करपण्याची शक्यता आहे. व्यवस्थित असं मिक्स करत करत आपल्याला पूर्ण साखर मेल्ट करून घ्यायची आहे. साखर इथे बऱ्यापैकी मेल्ट झालेली आहे. आणखी एखाद मिनिटभर आपण छान मेल्ट करून घेणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पहा, साखर इथे पूर्ण मेल्ट झालेली आहे आणि यामध्ये आपण एक चमचा तुपाचा वापर केला आहे, म्हणजे जे आपल्या पापडीला शाईन येणार आहे ती ह्या तुपानेच येणार आहे. व्यवस्थित असं तूप घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जायफळ थोडंसं किसून घालणार आहे. जायफळाने याची टेस्ट आणखी छान लागते. गॅस आपला स्लोच आहे.
आता आपला गॅस बंद करायचा आहे आणि जे आपण तीळ भाजून ठेवलेत ते घालायचेत आणि एकसारखं हलवून घ्यायचे पटापट. आता यानंतरची प्रोसेस आपल्याला एकदम पटकन करून घ्यायची आहे. इथे मी बटर पेपर तयार केलेले आहेत छोटे छोटे कट करून. त्यावरती आपल्याला एक चमचा चमचा मिश्रण घालायचं आहे आणि आपल्याला हे छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे. बटर पेपर नसतील तर तुम्ही पोळपाट आणि लाटण्याला तूप लावायचं आहे छान आणि त्याच्यावरही आपण असे पातळ पातळ लाटू शकतो. एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला ही. आणि हे गरम असतानाच तुम्ही पाहिजे तेवढी पातळ पोळी करू शकता. दुसरा बटर पेपर घ्यायचा आहे, त्यावरही टाकायचं आहे मिश्रण आणि व्यवस्थित असं पातळ लाटून घ्यायचं आहे. छान एकसारखी पोळी लाटली जाते बटर पेपरमुळे. आणि मिश्रण जर थंड झालं आहे असं वाटलं की आपल्याला परत एखादं मिनिट फक्त त्याला गरम करायचं आहे आणि परत आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व पोळ्या इथे लाटून तयार करणार आहोत. इथे मिश्रण थोडंसं थंड झालं होतं, पण मी थोडंसं परत गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे लाटण्यायोग्य झालेलं आहे. तुम्हाला जर हे पापड्या आणखी मोठ्या प्रमाणात करायच्या असतील, पण एकदाच सर्व प्रमाण घ्यायचं नाही आहे, असंच वाटी वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या प्रमाणातच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याला लाटायला खूप त्रास होतो आणि पाहिजे तेवढी पातळ पोळी आपली लाटली जात नाही. पाहू शकता सर्व पोळ्या आपल्या इथे तयार आहेत. पाहूया आपण. पाहू शकता तुम्ही शाईन चकाकी आलेली आहे आणि पातळी खूप पातळ लाटलेली आहे. आपण पाहू शकता एकदम पातळ पोळी लाटण्यात गेलेली आहे. एकदम छान कुरकुरीत अशी आपली तीळ पापडी इथे तयार झालेली आहे. सर्व पापड्या आपण इथे अशाच काढून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचे कापही लाटताना डेकोरेशनसाठी वापरू शकता. मी इथे प्लेनच ठेवलेली आहे. यात तुम्ही वेलची पुडही घालू शकता. या मिश्रणात आपल्या 4 ते 5 इथे वड्या तयार झालेल्या आहेत पापड्या. आणि साईज पण तुम्ही पाहू शकता एकदम पातळ आणि एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे आपली. शाईन तर पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त अशी आपली रेसिपी आहे आणि एकदम झटपट होणारी आहे. कुठलेही कष्ट नाही त्याला, एकदम पातळ झालेली आहे आणि आवाज ऐकू शकता तुम्ही, एकदम छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि खायलाही छान लागते, एकदम खुसखुशीत.
एकदम अशी पातळ आपली ही वडी तयार झालेली.
तर ही रेसिपी तुम्ही या संक्रांतीला नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणखी कुठल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की कळवा.
तर तुम्ही या संक्रांतीला नक्की अशी तिळाची पापडी बनवा, वडे बनवा, कमेंट करून.
अशाच परत भेटूया अशाच नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी. धन्यवाद.